श्री स्वामी समर्थ जन्मकथा. स्वामी समर्थांच्या जन्माची कथाही तितकीच रंजक आहे. वर म्हटल्याप्रमाणे स्वामी समर्थ दत्त संप्रदायातील चौथे अवतार आहेत. पण कसा? तर दत्त संप्रदायातील परंपरेचा विचार केला तर वेद आणि पुराण काळात श्री दत्त यांची विभूती होऊन गेली. अत्री ऋषी आणि अनुसया यांचे पुत्र श्री दत्तगुरू होते. दत्त परंपरेतील पहिले सत्यपुरुष म्हणून श्री श्रीपाद वल्लभ होत. पूर्वेकडील प्रांतात पिठापूर येथे 14व्या शतकात त्यांचा जन्म झाला. त्यांनी आपला अवतार संपविताना पुन्हा भेटेन असे वचन दिले आणि त्याप्रमाणे त्यांनी नृसिंह सरस्वती रूपात कारंजानगर येथे जन्म घेतला. त्यांचा कार्यकाळ हा 1458 पर्यंत होता. त्यांनी गाणगापूर येथे श्रीपाद श्रीवल्लभांच्या पादुकांची स्थापना केली. साधारण सन 1457मध्ये अचानक यात्रेच्या वेळी कर्दळी वनातून गुप्त झाले आणि त्यानंतर सुमारे 300 वर्षांनी ते त्याच वनातून पुन्हा प्रकट झाले. पण यंदा ते श्री स्वामी समर्थ अक्कलकोट महाराज होते. दाखल्यानुसार ते तिसरे सत्यपुरुष असून दत्ताच्या विभूतिमत्वाचा ते चौथा अवतार मानले जातात. दत्त संप्रदायाचा विचार करता जनार्दन स्वामी, एकनाथ दासोपंत, मणिक प्रभू, नारायण महाराज जालवणकर, चिदंबर दीक्षित, टेंबे स्वामी असे सत्यपुरुष होऊन गेले. स्वामी समर्थांनी स्वतःच मूळ वडाचे झाड आणि नाव नृसिंहभान असे सांगितल्याने त्यांनी दत्तांचे चौथे अवतार मानण्यात आले. त्यामुळे दत्तभक्त हे स्वामी भक्त झाले. या संदर्भात एक अशी कथा सांगितली जाते की दत्तांचे तिसरे अवतार नृसिंह सरस्वती हे कर्दळी वनात तपश्चर्येसाठी गेले. साधारण 3.5 वर्ष त्यांनी तपश्चर्या केली. त्यांच्या भोवती एक वारूळ तयार झाले. एकदा त्या वनात एक लाकूडतोड्या गेला. त्याचा घाव चुकून त्या वारुळावर बसला. त्यातून स्वामी समर्थ प्रकटले. कुऱ्हाडीचा घाव हा त्यांच्या मांडीवर बसला आणि त्यांची तपश्चर्या भंग झाली. त्यांच्या मांडीवर हा घाव होता. इतकेच नाही तर त्यानंतर स्वामी समर्थांनी अनेक ठिकाणी भ्रमण केले. त्यांच्या दिव्यशक्तीची अनुभूती अनेकांना आली.